पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षकांची दिवाळी सुट्टी संकटात, विधानसभा निवडणुकीमुळे कात्री लागण्याची चिन्हे. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. ऐन दिवाळीच्या पुढे मागे विधानसभा निवडणुका होत असल्याने पुन्हा एकदा शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अधिकारी यांना निवडणुकीच्या कामाला जुंपण्याची शक्यता आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या पथकाने गेल्या आठवड्याच्या राज्याचा दौरा केल्यानंतर आता राज्यभरात विधानसभा निवडणुकांची चर्चा सुरू झाली आहे. निवडणुकीच्या तारखा अद्याप जाहीर झाल्या नसल्या तरी विधानसभा निवडणुका दिवाळीनंतर नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात घेतल्या जातील असा कयास आहे. निवडणूक आयोगाच्या पथकाने निवडणूक प्रक्रियेसाठी आवश्यक असलेल्या कर्मचारी वर्गाला तयार राहा अशी सूचना दिल्या आहेत. यात शालेय शिक्षक, महाविद्यालय, विद्यापीठ स्तरावरील प्राध्यापक, इतर अधिकारी आणि कर्मचारी यांचा समावेश असल्याने त्यांच्या हक्काच्या मा मानल्या जाणाऱ्या दिवाळीच्या सुट्ट्यावर गदा येण्याची शक्यता आहे. याबाबत शिक्षण क्षेत्रातून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षण क्षेत्रातील अधिकाऱ्यांसाठी उन्हाळी आणि दिवाळीच्या सुट्ट्या हक्काच्या मानल्या जातात. उन्हाळी सुट्टीत पेपर तपासण्याचे काम असल्याने अनेकदा शिक्षक व्यग्र असतात. मात्र दिवाळी सुट्टीत या तुलनेत कामाचा ताण कमी असतो. त्यात यंदा उन्हाळी सुट्ट्यादरम्यान निवडणुका, लोकसभा निवडणूक झाल्याने शिक्षक, प्राध्यापक त्यातही व्यग्र होते. परीक्षांचीही गडबड. विधानसभा निवडणुका ज्या काळात होण्याची शक्यता आहे त्याच काळात मुंबई विद्यापीठासह राज्यातील बहुतांश विद्यापीठाच्या पदवी आणि पदव्युत्तर हिवाळी परीक्षेच्या लेखी आणि प्रादेशिक परीक्षांचे नियोजन आहे. यात मुंबई विद्यापीठाच्या तृतीय वर्ष बी एच्या परीक्षा तेरा ते पंचवीस नोव्हेंबर कालावधीत होणार आहे. तर इंजिनिअरच्या लेखी परीक्षेनंतर प्रादेशिक परीक्षा घेण्यासोबत इतर काही परीक्षा एकतीस ऑक्टोबरच्या आधी संपवण्याची दृष्टीने तयारी सुरू झाली आहे. याच काळात निवडणुका ड्युटी लागली तर विद्यापीठातील सर्वच परीक्षांचे नियोजनात बदल मोठ करावे लागतील. मुकी बिचारी कुणीही हाका. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी म्हणजे सरकारसाठी जणू ढोरासारखीच आहेत. मुकी बिचारी कुणीही हाका या तत्वावरच आमच्याकडे पाहतात की काय अशी शंका येत येते. मेच्या उन्हाळी सुट्टीत लोकसभा निवडणुकांसाठी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या ड्युट्या लावल्या, त्याची बदली रजाही अद्याप मिळाली नाही. दिवाळी सुट्टीच्या आसपास निवडणूक जाहीर झाली तर पुन्हा शिक्षकांची अडचण होईल. त्यामुळे शिक्षकांना या निवडणूक कामात घेऊ नये अशी मागणी महाराष्ट्राचे शिक्षक परिषदेचे कार्यवाह शिवनाथ दराडे यांनी केली आहे. अजूनही Akil Tamboli sir classes चॅनलला जर अजून सबस्क्राईब जर केले असेल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज आपल्याला पोहोचतील.